नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कोमलचा जीव वाचतो, परंतु सागर आता तिला खूपच सुनावतो. तो म्हणत असतो की आमच्या सगळ्यांचं प्रेम इतकं महत्त्वाचं नाही का गं, तो काल आलेला मुलगा त्याच्यासाठी तू जीव द्यायला निघाली. इकडे मात्र आता मुक्ता सागरला समजावत असते, असं बोलू नका, परंतु आता सागर खूपच चिडलेला असतो आणि तो काही ऐकून घेत नाही आणि इकडे आता कोमलला खूप बोलतो की अगं ही खूप वेगळी मुलगी आहे, लहानपणी फक्त अभ्यास करायची, कोणामध्ये पडायची नाही, काही नाही, पण तरीसुद्धा आता ही अशी वागते आहे, मला खूप संताप होतो आहे, असं म्हणून तो तिच्या अंगावर धावून जातो. परंतु मिहीर त्याला अडवतो आणि त्यानंतर मात्र आता मुक्ताही म्हणते, सागर काय करता आहे तुम्ही? त्यानंतर मिहीरसुद्धा म्हणतो, दादूस जरा शांत राहा. आता सागर तिच्याजवळ बसतो आणि म्हणू लागतो की तू असं कसं करू शकते, एकदाही असं करताना आमच्या कोणाचाच विचार तुझ्या मनाशी आला नाही का गं? तेव्हा आता मात्र तो तिला खूप प्रश्न विचारतो, परंतु आता त्यावर कोमल म्हणते, हो मला तुमच्या सगळ्यांचा विचार आला म्हणूनच मी हा निर्णय घेतला. असं कित्येकदा आता अपमान सहन करायचा आहे आणि तुमच्या सगळ्यांचा अपमान माझ्याकडनं आता सहन होत नाही. सतत तुमचा अपमान, माझा अपमान, त्यामुळे मी म्हटलं मीच जर आता राहणार नाही तर बरं होईल. तेव्हा सागर आता मिहीरचं उदाहरण देतो, अगं ह्याच्यासोबत बघ किती वाईट झालं आहे, तुला माहिती आहे ना, तर मग त्याने असाच विचार केला का, त्याने दिला का ट्रेन खाली जाऊन जीव, आणि मग तू असं करते. त्यावर मिहीर पण तिला समजावतो, जर तू यापुढं असं वागलीस ना तर दादूसच्या आधी मीच बघ. आणि त्यावर आता मुक्ताही त्याला शांत करते. इकडे आता दोघंही खूपच चिडलेले असतात, कारण कोमलचं वागणं आता कोणालाच पटत नसतं. तेव्हा मात्र मिहीर आणि सागर कोमलला पुन्हा पुन्हा समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु कोमल तेच म्हणत असते की माझ्यासारख्या आजारी आणि अशा मुलीबरोबर आता कोण लग्न करणार नाही, असं म्हणून ती खूपच नाराज असते. दुसरीकडे सगळेजण मिळून तिला पुन्हा तेच सांगतात की असा डिसिजन घ्यायचा नसतो आणि आयुष्य तर कोणासाठीच संपवायचं नसतं. तिकडे आता कोमल पुन्हा रडून तेच बोलत असते आणि इकडे सागरसुद्धा तेच तेच तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु काही केल्याने सध्या तरी कोमलला काही समजून सांगण्यामध्ये पॉइंट नसतो. त्यामुळे आता मुक्ताही तिला समजवण्याचा प्रयत्न करते, हे बघ तुझ्या अशा वागण्यामुळे किती त्रास झाला सगळ्यांना, पण तू असा विचार का करते आणि लोकांचा का विचार करायचा, तुझ्या माणसांचा विचार करणार, ते तुझ्यासाठी किती तळमळ करत आहे, मग तू हे वागणं किती चुकीचं आहे, असं ती त्यांना समजावत असते आणि तिला प्रेमाने जवळ घेते. दुसरीकडे मात्र आता मिहिका खूप खुश असते आणि ते स्वेटर हातामध्ये घेऊन उभी असते आणि तिच्या बाळाला स्पर्श करत असते. दुसरीकडे मात्र तिथे हर्ष येतो आणि हर्ष आता हे बघून म्हणतो, झालं का कंप्लीट झालं स्वेटर?
आता हे बघून मिहिका मात्र घाबरते आणि ती खूपच चिडते आणि म्हणते की तुम्ही आता पुन्हा पिऊन आलात वाटतं, असं म्हणून त्याच्यावर खूपच चिडू लागते. इकडे आता हर्ष म्हणतो, हो ना, बरोबर आहे, खरं तर माझंच चुकलं आहे. आणि असं म्हणून तो पुन्हा तिच्याजवळ जातो आणि अजून किती दिवस मला लांब ठेवणार आहे, मी नवरा आहे तुझा, किती दिवस मला उपाशी ठेवणार आहे, असं तो म्हणू लागतो. तेव्हा ती म्हणते, माझ्याजवळही यायचं नाही आणि असं म्हणून त्याला लांब ढकलते. इकडे मात्र तो म्हणतो, खरं आहे, खरं तर माझंच चुकलं, हे तेव्हा मी करायलाच नव्हतं पाहिजे, हे नाटकं करायच्या ऐवजी ना मी तेव्हाच सगळं करून मोकळं झालं असतं ना तर बरं झालं असतं. आता मात्र हर्षच्या बोलण्याचा हेतू काही मिहिकाला कळत नाही, परंतु हर्ष आता दारूच्या नशेमध्ये सगळा त्याचा गुन्हा कबूल करतो की तेव्हा तुझ्याबरोबर काही न करता सगळा रूम अस्ताव्यस्त केला, सागरची वाट बघितली आणि तुला ब्लॅकमेल केले, खोटे रिपोर्ट बनवले, हे सगळं न करण्यापेक्षा खरं खरं तुझ्यासोबत काही केलं असतं ना तर आज मी उपाशी राहिलो नसतो. आणि हे ऐकून आता मिहिकाला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता तिला हर्षचा खूपच संताप येत असतो, परंतु आता हर्षचं सगळं बोलणं ती ऐकून घेत असते. त्यानंतर दारूच्या नशेमध्ये हर्ष सगळी कबुली देत असतो आणि आता मिहिकालाही खूपच संताप होतो की ह्या माणसावर मी विश्वास ठेवला आणि माझ्या घरच्यांवर ठेवला नाही, जराही विचार केला नाही की हा माणूस खोटं वागू शकतो आणि यामुळे मी मिहीरला दुखावलं, असं म्हणून ती मनाशी विचार करते. इकडे हर्ष मात्र दारूच्या नशेमध्ये लोळत असतो. दुसरीकडे मिहिका खूपच दुखावते आणि तिला तिच्या वागण्याचा खूपच पश्चाताप होत असतो. इकडे मात्र आता कोळी कुटुंबामध्ये इंद्रा खूपच रडत असते की काय ही अवस्था माझ्या मुलांची झाली आहे, काहीच कळत नाही. आज जर कोमलला काय झालं असतं तर मी वेडी झाली असते, असं म्हणून ती रडू लागते. पण आपल्या घरात या झोपेच्या गोळ्या आल्याच कुठून, असं म्हणून ती इकडे तिकडे बघते. तेव्हा स्वाती म्हणते, मम्मी मी घेते झोपेच्या गोळ्या. आणि हे ऐकून इंद्राला अजूनच त्रास होतो. ती विचारू लागते, का घेते तू? तर तेव्हा ती सांगू लागते, मम्मी दिवसभर तुमच्यासोबत वेळ जातो, पण जुई झोपली ना की रात्र मला खायला उठते ग. आणि हे ऐकून आता स्वातीच्या मनामधला जो त्रास आहे तो आता सगळ्यांसमोर बाहेर येतो. दिवसभर ती सगळ्यांसमोर हसून असते, परंतु तिच्या आतलं दुःख हे ती दडून ठेवते आणि त्यामुळे आता इंद्राला अजूनच त्रास होतो. का माझ्या मुलांसोबत असं होत आहे आणि मी आई असून त्यांच्या मनातलं का ओळखू शकत नाही? तेव्हा आता स्वाती म्हणू लागते, तुझ्याजवळ बापू आहे, सागरबाईसोबत मुक्तासारखी जोडीदार आहे, पण जर जोडीदार जेव्हा आपल्याला धोका देतो ना त्याचं दुःख काय असतं हे काय सांगू. आणि आता मिहीर या गोष्टींवर खूप विचार करतो. इकडे स्वाती खूपच रडत असते की हे सगळं काय होऊन बसलेलं आहे. दुसरीकडे इंद्राही खूपच रडत असते की काय चाललं आहे माझ्या घरामध्ये कळतच नाहीये मला. आणि दुसरीकडे या सगळ्या बोलण्याचा विचार मात्र आता मिहीरच्या मनावर होत असतो.
तिकडे सागर नाही नाही हे जमणार नाही असं म्हणून ओरडत येतो. तेव्हा इंद्रा विचारते काय झालं? तर सागर म्हणतो की बघ ना, ही म्हणते आहे आता मी तेव्हाच परत येईल जेव्हा इथे लग्नाचा वगैरे विषय होईल, परंतु आता मी पाच सहा महिने मामाच्या घरी राहते. तेव्हा आता सागर तिला समजावतो की असं अजिबात विचार करायचा नाही, तू इथून जेव्हा बाहेर पडशील ना तेव्हा तुझ्या हक्काच्या घरी जाशील, तुझ्या नवऱ्याच्या घरी जाशील, तोपर्यंत तू इथून कुठेही जायचं नाही. आणि मामाच्या घरी न जाण्याचं तो तिला सांगत असतो, तिला अडवत असतो. परंतु आता ती पुन्हा म्हणते माझ्यासारख्या मुलीवर कोण लग्न करणार. आणि इतक्यात आता मिहीर विचारातनं बाहेर येतो आणि सगळ्यांसमोर म्हणतो की मी करेन लग्न तुझ्याशी. आणि असं म्हटल्यावर आता सगळं वातावरण अगदी सुन्न होतं आणि सगळेजण खूप आश्चर्याने मिहीरकडे बघू लागतात. तेव्हा आता सागर उठून उभा राहतो आणि तो त्याला विचारतो मिहीर, तर तेव्हा मिहीर म्हणतो हो मी करेल. आणि तेव्हा आता सगळ्यांनाच खूप आनंद होतो, परंतु मुक्ताच्या चेहऱ्यावर मात्र प्रश्न असतात. इकडे आता मिहीरच्या बोलण्याने कोळी कुटुंबाला थोडासा अगदी निर्धास्तपणा मिळतो, त्यामुळे ते सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. तेव्हा आता मिहीर म्हणू लागतो मी कुठल्याही आजारी मुलीशी लग्न करत नाहीये, मी खूप सुंदर, हुशार आणि सुशील मुलीसोबत लग्न करणार आहे. आणि हे ऐकून कोमलला खूप बरं वाटतं. त्यानंतर आता सागरलाही त्याचं फार कौतुक वाटतं. तेव्हा मिहीर त्याच्यासमोर हात जोडतो आणि मिहीर म्हणू लागतो मी तुमच्या कुटुंबाचा भाग आहेच, पण आता मला तुमच्या आयुष्याचा भाग व्हायचा आहे. असं म्हणून आता तो सागरला हात जोडून सांगतो. इकडे सागर मात्र त्याला मिठी मारतो आणि त्याच्याकडे मिहीरचे आभार मानण्यासाठी काही शब्दच नसतात. दुसरीकडे आता मिहीर पुन्हा एकदा कोमलकडे बघून म्हणतो की मला खरंच आवडेल कोमलसोबत लग्न करायला. इकडे मात्र घरातील सगळेजण खूपच खुश असतात, परंतु मुक्ताच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार सुरू असतात. इकडे आता कोमलसुद्धा या विचाराने लाजू लागते आणि खाली बघू लागते. तेवढ्यात आता सागरला फारच आनंद झालेला असतो, त्यामुळे आता तो बाकी कुठलाही विचार करत नाही, कारण फक्त त्याच्या डोक्यामध्ये हा विचार असतो की माझ्या बहिणीचं लग्न होत आहे. आणि त्यामुळे आता इंद्रासुद्धा देवीचे आभार मानते आणि खरंच देवाचे उपकारच म्हणायचे, आई एकवीराचे उपकार म्हणायचे की तिने हे सगळं जुळवून आणलं आहे. त्यानंतर आता सागर मिहीर आणि कोमल दोघांनाही प्रेमाने जवळ घेतो. त्यानंतर आनंदाचं वातावरण त्यांच्या घरामध्ये निर्माण झालेलं असतं. इकडे इंद्रा आणि स्वातीचंही टेन्शन कमी होतं. तेवढ्यात आता मुक्ता मिहीरच्या कानात म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं आहे, ते पण आत्ता. आणि असं म्हणून त्याला बेडरूममध्ये घेऊन जाते. दुसरीकडे कोळी कुटुंबाचं पूर्ण लक्ष कोमलकडे असतं. इकडे बेडरूममध्ये नेल्यावर आता मुक्ता त्याच्याशी बोलणारच असते. दुसरीकडे मात्र मिहिका घर सोडून निघालेली असते आणि तेवढ्यात तिथे हर्ष येतो आणि तिला अडवतो आणि विचारतो कुठे चालली आहे. तेव्हा ती म्हणते तुला का सांगू, तुला सांगणारच नाही मी, तू कोण आहेस? खरं तर इतक्या दिवस तुझ्याबरोबर घाबरून राहिले मी, पण आता नाही. आणि आता बघ तुझ्यावर अशा अशा प्रकारच्या केस टाकते ना की तू विचार पण करणार नाही, असं म्हणून ती त्याला धमकावते. दुसरीकडे मात्र आता कोमलच्या विषयावर मुक्ता आणि मिहीर हे दोघंही एकमेकांशी बोलू लागतात. तेव्हा मात्र मुक्ता त्याला म्हणू लागते, हे बघ बाहेर जे काही चाललं आहे, घरातले सगळे टेन्शनमध्ये आहे, सगळे रडत आहे, कोणाला काही प्रॉब्लेमचा मार्ग सापडत नाहीये, म्हणून तू त्या गोष्टीवर दया दाखवून जर कोमलशी लग्न करणार असेल तर तू आत्ताच थांब. तर तेव्हा मिहीर नाही असं म्हणतो. पुढे ती म्हणू लागते की मला माहिती आहे तुझ्या अजून जखमा भरलेल्या नाही. हा तोच मिहीर आहे जो मिहिकावर खूप प्रेम करत होता आणि अजून ती जखम ताजीच आहे. आणि पुढे जाऊन जर कोमलच्या लक्षात आलं की तू तिला बायकोचा मान देऊ शकत नाही कारण अजूनही तुझ्या मनामध्ये मिहिका आहे, तर काही उपयोग नाही. तर मात्र मिहीर आता तिला समजावू लागतो, नाही वहिनी असं काहीच नाही आहे आणि असं काहीच होणार नाही, कारण आता मिहिका तिच्या आयुष्यामध्ये पुढे गेलेली आहे. आणि असं म्हटल्यावर आता मुक्ताला काही कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मिहीर सांगू लागतो की मिहिका प्रेग्नेंट आहे आणि हे ऐकल्यावर मात्र आता मुक्ताला प्रचंड धक्का बसतो. त्यामुळे आता मिहिकाचा विषय इथेच संपला. मी माझ्या मनातील तिची जागा केव्हाच पुसून टाकली आहे हे आता तो तिला सांगू लागतो. दुसरीकडे हे कळल्यावर आता मुक्ता लगेचच मिहिकाला फोन लावते आणि फोन लावल्यावर तिला विचारते, मिहिका तू प्रेग्नेंट आहेस का? तेव्हा ती रडतच होकार देते, हे बाळ मिहीरचं आहे असं ती सांगू लागते. त्यामुळे आता मुक्तासमोर एक नवीन आव्हान आलेलं असतं, परंतु लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. आता मात्र मिहिकाला पश्चाताप झाला जरी असला तरीसुद्धा आता मिहीर आणि कोमलचंच लग्न होणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नक्की.